आज शनिवार दिनांक 15 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास नारायणगाव आणि शिवारात बिगर मोसमी पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे गेल्या 8 दिवसांपासून हुलकावणी देणाऱ्या पावसाने बाजारात खरेदी विक्रीसाठी आलेल्या नागरिकांची चांगलीच धांदल उडवली. पावसाने अचानक हजेरी लावल्याने आठवडे बाजारात येणाऱ्या बाजारकरूंची, त्याचप्रमाणे बाजारातील विक्रेत्यांची तारांबळ उडाली. मात्र हा बिगर मोसमी पाऊस असल्याने गावच्या पूर्वेला असलेल्या आठवडे बाजार आणि पूर्व दिशेला कोसळला असला तरी पश्चिमेला बिलकुल पाऊस पडला नाही. अचानक आलेल्या पावसाने हवेत गारवा निर्माण झाला असला तरी बाजार करण्यासाठी आलेल्या बाजारकरूंची चांगलीच तारांबळ उडाली असल्याचे दिसून आले. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.
बाजारात बसणार आहे का कोणी? व्हिडिओ पाठवून आपल्याला तिथला.